जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शहर पोलिसांच्या रात्रगस्तला यश, देशी विदेशी दारूसह वाहने जप्त. होळी आणि धुळवडीच्या पार्श्वभूमीवर दारूची तस्करी होणार याची कल्पना असलेल्या शहर पोलिसांनी रात्रीचे गस्त वाढवले आहे. पोलिसांच्या या प्रयत्नांना काल यश आले. संतोषी माता चौकात अवघ्या तासभराच्या अंतरात देशी विदेशी दारूची तस्करी करणारे दोन वाहने रंगेहात पकडण्यात पोलीस यशस्वी ठरले. या दोन्ही कारवाया वाहनांसह देशी विदेशी दारू जप्त करण्यात आले असून दोन स्वतंत्र गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की काल रात्री 10 वाजेच्या सुमारास शहर पोलिसांनी विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची खबर मिळाल्याने पोलिसांनी संतोषी माता चौकात सापळा रचला होता. यावेळी आंबेडकर पुतळ्याकडून संतोषी माता चौकाकडे येणारी MH 18 BC 6242 ही हुंदाई कार पोलिसांनी अडवून तपासणी केली असता त्यात देशी विदेशी दारू आढळून आली. चालक शेख फरीद अब्दुल लतीफ 33 राहणार मोगलाई यांच्याकडे अधिक चौकशी करता सदरची दारू हॉटेल देश विदेशवर नेली जात असल्याचे त्याने सांगितले. मात्र त्याच्याकडे दारू वाहतुकीचा परवाना नसल्याने पोलिसांनी वाहनासह दारू जप्त केली. या कारवाईत 8 लाखांची कार मिळून दारूसह 9,28,832 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला असून चालक फरीद शेख यांच्यावर मुंबई प्रोव्हिजन 65 अ ई अन्वये गुन्हा दाखल झाला आहे.
11:30च्या दरम्यान दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन वेगवेगळ्या गाड्यांमध्ये काही लोक देशी विदेशी दारू होळीच्या सणासाठी बेकायदेशीररित्या वाहतूक करताय अशी आम्हाला बातमी समजली होती. त्यावरून आम्ही दोघं गाड्या पकडून दोघं गाड्यांवर कारवाई केलेली आहे. त्यात एक हुंडाई क्रेटा कार आहे, त्याच्यात जवळजवळ 17 बॉक्स मिळून आलेले आहे. दुसरी वोक्सवॅगन गाडी आहे, त्याच्यात 2 बॉक्स दारू मिळून आलेले आहे. आणि ते वाहन चालक जे होते शेख फरीद अब्दुल लतीफ आणि रामदास रविदास चित्रे यांना आम्ही ताब्यात भरून त्यांच्याकडे चौकशी केली आहे. ही दारू ते कुठे घेऊन जात होते, कोणासाठी घेऊन जात होते, या मालकांचे नाव शोधून आम्ही त्या मालकावर पुढील कारवाई करणार आहोत. शक्यतो मालकांना अटक करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. सदरची कामगिरी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Vishwasrao Pandhare, additional SP Shri Raju Bhujbal साहेब, आमचे DYSP Shri Sachin Hire साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि माझ्या शोधपथकातील कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. होळीनिमित्त बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होणार आहे अशी बातमी आल्याने आम्ही वास ठेवून सदरची कामगिरी केलेली आहे.
सर, एकूण किती रुपये?
मिळून 11,33,824 रुपयाचा मुद्देमाल आहे. त्यात देशी विदेशी दारू आणि एक हुंडाई क्रेटा कार आणि एक वोक्सवॅगन कार आम्ही जप्त केलेली आहे.